उभे राहून पाणी पिण्याचे दुष्परिणाम. हॅलो, मी Dr. Priyanka. आपल्याला असं म्हटलं जातं की उभं राहून पाणी पिऊ नये, असे बऱ्याच वेळा आपल्याला आपले आईवडील सांगतात. आता उभं राहून पाणी पिऊ नये यामागचं कारण काय आहे, तर सगळ्यात पहिलं आणि त्याचा दुष्परिणाम काय आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं ते डायजेशन प्रॉपर होत नाही, पोटामध्ये गॅसेस तयार होतात, हे याचं कारण आहे. आणि दुसरा दुष्परिणाम असा आहे की त्याच्यामुळे किडनीवरती ताण यायला लागतो, त्याचबरोबर हार्टवरती प्रेशर येतं, कारण की किडनी ही सगळ्यात जास्त वर्क करत असते, त्यामुळे किडनीवरती ताण येतो, त्यामुळे फंक्शनल चेंजेस होतात आणि वेगवेगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागू शकतं. त्याचबरोबर तिसरा दुष्परिणाम असा आहे की उतारत्या वयाला, जरी आत्ता त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसत नसले तरी उतारत्या वयाला सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, ह्या गोष्टी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. त्यामुळे बसून शांततेनेच पाणी पिलं पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब.